वक्तव्य आणि तीच व्यक्ती आज आपल्या समोर उभे आहे. आमचा ऊर अभिमानानं भरून आलाय. मी मान्य श्री भालसर यांना इथे नम्र विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत.
धन्यवाद साहेब. सन्माननीय मंच, स्वजनो, सज्जनो, बालमित्रांनो आणि प्रतिष्ठित नागरिकांनो, आज हा खरं फार तर शर्करा योग आहे. एकीकडे जयंती आणि पुण्यतिथी दोन्ही एकत्रित साजऱ्या होत आहेत. या अगोदरील वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे एकीने क्रांती केली आणि दुसरीने उत्क्रांती घडवून आणली. हा खरंच योगायोग म्हणावं लागेल किंवा ईश्वर निश्चित डेस्टिनी म्हणावं लागेल. ह्या दोनपैकी एक कोणीही जरी म्हटलं तरी ते शब्द सार्थक होतील असं मला वाटतं. आजचा क्रम जरा थोडा चुकलेला आहे. विद्वान श्रोते या ठिकाणी गीताचार्य आणि जे या ठिकाणी निवेदन कर एवढे निष्णात वक्ते बोलल्यानंतर आमच्यासारख्यांना या ठिकाणी पाचारण केलं जातं. बहुतेक हे क्रिकेटची शृंखला जसं असते, निष्णात बॅट्समन पहिल्यांदा खेळवायचे आणि बॉलर्स नंतर मग हळूहळू काहीतरी एक दोन रन काढले तर काढले, अशा प्रकारची कदाचित ही आखणी दिसते. परंतु आणि दुसरं असं की बरेचसे कामं दंड्याने आणि शिवीगाळ करून करत असलेले पोलीसवाल्याला भाषण करायला लावणं हा बहुतेक त्याच्यावर तर अन्यायच होईल. तरी या ठिकाणी आपण बोलवलं, इतक्या दूरून आलोय तर दोन शब्द या ठिकाणी बोलावं असं मला वाटतं आणि आपल्याशी संवाद साधावा. सिंधुताईंचा माझा परिचय, मी कॉलेजमधून नौखा नोकरीला लागलो होतो वर्धा जिल्ह्यामध्ये जुवारी ॲग्रो केमिकल्समध्ये सेल्स ऑफिस म्हणून एम एस सी केल्यानंतर. तर त्यावेळेस पिंपरी जवळील गावातली एक गवळण कृष्णाचे भजन टाळ वाजवून करते आणि तिच्याबरोबर मी पुसद वगैरे भागामध्ये फिरलो, तो पहिला परिचय. कालांतराने मी जळगावला जेव्हा एस पी म्हणून गेलो त्या ठिकाणी यावल आणि फैजपूर भागामध्ये एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून उदयास आलेली उदयोन्मुख सिंधुताई, पहिल्यांदा सिंधू मग सिंधुताई. आणि नंतर मी अमरावतीला जेव्हा इथे बदलून आलो तेव्हा त्या चुरणी आणि वैराट गावाचा इथं भीषण प्रश्न असायचा व्याघ्र प्रकल्पामुळे. आणि त्या भागातील जे गवळी लोकांना जे फॉरेस्ट डिपार्टमेंट सतवल्या जायचं वेळोवेळी त्यांच्या म्हशी गाई कोंडवाड्यात नेमणं, आणि त्यावेळेस केलेला त्यांनी संघर्ष आणि त्याच्यातून निर्माण झालेली सिंधुताई माई, हा जो त्यांचा जो प्रवास आहे थक्क करणारा, हा त्याचा परिचय मला अमरावतीला आल्यावर झाला. एकदा असंच रवींद्र नाट्य मंदिरामध्ये मुंबईमध्ये एका कार्यक्रमामध्ये योगायोगाने भेट झाली आणि त्यावेळेस त्या सिंधू माई झाल्या होत्या आणि नावारूपासही आल्या होत्या. ते माझ्या अल्पबुद्धीने मी म्हटलं एका समाजात असल्यामुळे की ताई आता आपण समाजाकडे लक्ष द्यावं.
तर तिने एक मार्मिक उद्घोष केला उपनिषदातला, अयम निजा परोवेती गणना लघुचेता चेतसाम उदार चरितानाम तू वसुधैव कुटुंबकम. त्यावेळेस मला काही संस्कृत नव्हती येत तेवढी, पोलीस असल्यामुळे. ते म्हणाले जे अल्पबुद्धीचे लोक असतात ना त्यांच्यामध्ये हा माझा ना हा तुझा फरक केला करतात, पण ज्यांचं उदार चरित्र असते ना त्यांना विश्वच कुटुंब असते आणि तेच माझ्या बाबतीत घडलंय असं त्या म्हणाल्या. म्हणाले आता मला कोण जात पात धर्म संप्रदाय हा कुठं राहिला आता, आता विश्वाला मी कव कवसनी गवसनी घातलेली आहे, त्याचा आपला आणि तुझा असा भाव मला करताच येत नाही. सर्व जाती धर्माचे जे निराश्रित असतील, अबाल असतील, निराधार असतील, यांची मी माई बनलेली आहे. आता माझं जग बदललेलं आहे आणि ते एक कलाटणी जीवनाला मिळाल्याचं माझ्या बाबतीत घडलेलं आहे. आणि अशा थोर व्यक्तीचा एवढा जवळून परिचय होणं आणि संपर्कात येणं खरंच माझं अवभाग्य आहे असं मला वाटतं. या ठिकाणी पहिल्या वक्त्यांनी गीताचार्यांनी जो आध्यात्मिक प्रवास याबाबत या ठिकाणी उल्लेख केलेला आहे की स्वर्ग नरक आहे की नाही मला माहीत नाही, ईश्वर आहे की नाही मला माहीत नाही, कारण ईश्वर आणि स्वर्ग मिळण्याचे जे अनेक धर्माप्रमाणे निकष वेगळे असतात. काही ठिकाणी एका ठिकाणी पाप असते, दुसऱ्या ठिकाणी पुण्य असते, तर त्यामुळे त्या फंदात न पडता एक उपनिषदांमध्ये श्लोक आहे, कदाचित त्याचं अनुकरण पदोपदी आणि संपूर्ण आयुष्यामध्ये माईने केलं असावं. तो श्लोक असा आहे आणि कदाचित तो श्लोक कदाचित यांच्यासाठीच तत्कालीन ऋषीमुनी लिहिला गेला असावा असं मला वाटते. तो श्लोक असा आहे, न त्वहं कामये राज्यम न स्वर्गम न पुनर्भवम कामये दुःख तप्ताना प्राणिनाम अर्तिनाशना. की मला स्वर्ग नको, धनाची लालसा नाही, मला सत्ता नको, जरा मला सामर्थ्य द्यायचं तर ईश्वरा पददलित उपेक्षित निराधार या लोकांचे अश्रू पुसण्याचं सामर्थ्य मला दे. ही मागणी कदाचित माता माईची असेल आणि तिच्यासाठीच हा श्लोक लिहिला गेला असेल आणि त्यांनी जीवनभर ह्या तत्वाचं पालन आपल्या आयुष्यात केलेलं आहे. आणि बाराशे मुलांची आई, दोन मुलं पाळायची असेल तर नाकी नऊ येतात, आणि बाराशे मुलांना आपलं करणं, आपलं नाव देणं आणि त्याला आयुष्यामध्ये उभं करणं हे सामान्य काम नाही, खरंच असामान्य आहे. एक त्यांनी एक गोकुळ स्थापन केले, जे खरं पाहिलं तर आता त्यांनी उदाहरण दिले या ठिकाणी की ज्या पुरुषांनी तिला लात मारून हाकलून दिलं, खरं पाहिलं त्याला धन्यवाद द्यायला पाहिजे.
की त्यांनी जर ती लात मारून घरातून हाकलली नसती सिंधूला तर कदाचित आज सिंधू माई म्हणून आम्हाला पाहायला नाही मिळालं असतं आणि बाराशे लोक उपेक्षित राहिले असते आणि यानंतरही अनेक लोक उपेक्षित राहिले असते. तर हे जीवनामध्ये जडणघडण असते, ज्या स्थित्यंतरे होतात, बदल होतो, तो त्याला काही निमित्त लागते. तिच्या माईच्या कदाचित डेस्टिनीमध्ये लिहिलंच असेल की असे प्रसंग होणार आहेत आणि त्यातून ही माई घडणार आहे आणि ते आज आपण या ठिकाणी पाहायला मिळतं. बाराशे मुलं ज्यांच्या आधारे जीवन जगतायत, अन्यथा हे कुठे गेले असते मुलं. आणि आपण एक आणखी काम करावं. अरुण भाऊ, आज तुम्ही परिचय करून द्या, मलाही माहीत नव्हतं तुम्ही सिंधुताईचे <laughs> पुत्र आहात म्हणून, मी ममता समजत होतो. बरं झालं तुम्ही परिचय करून दिला, कारण अरुण भावाचा माझा परिचय असा नव्हता, नाव ऐकून होतो. एक दिवस एक अंधशाळेमध्ये ब्लँकेट वाका वाटायला आलो, म्हटलं आश्रम पाहून यावं. आलो इथे आणि एका मॅडमला भेटलो. तर म्हटलं आपण कोण? मी विचारलं, म्हटलं अरुण भाऊची आई आहे का? तर म्हटलं नाही, मी पत्नी आहे. म्हटलं अरुण भाऊ एवढे मोठे आहेत का? <laughs> मला वाटलं अरुण भाऊ म्हणजे कॉलेजमध्ये जाणारा मुलगा असेल, आणि म्हणून म्हटलं अरुण भाऊ एवढे मोठे आहेत, आम्हाला मी त्यांची पत्नी आहे आणि आम्हाला मुलं वेळ आहे. तर एवढं मोठं काम होईपर्यंत अदृश्य राहणं, कुठे नामोल्लेख न होणं, एखाद्या याला त्याग लागतो. नाही तर लोक छोटंसं काम केलं की लगेच वृत्तपत्रामध्ये फोटो छापू येणे, उदो उदो करणे, गवगवा करणे, त्याच्यापासून अलिप्त राहिलात. आणि म्हणूनच हे मोठं समाजकार्य आपल्या हातून घडतंय, हे विशेष या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि अनेक स्त्रियांनी प्रसूत होऊन.